संगीताताई जाधव यांना वुमन आयकॉन दोन हजार चोवीस पुरस्कारानं सन्मानित. हजरत गौसे आझम दस्तगीर बाबाच्या पंचेचाळीसाव्या उर्स शरीफ आणि निशान निमित्तानं सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा इथं परमपूज्य गुरुवर्य अल्हाज असद बाबा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हजरत गौसे आझम दस्तगीर बाबा बहुउद्देशीय संस्था, असनाज Health Care Education and Research Foundation द्वारा आयोजित भारत गौरव श्री एस एच असद बाबा मेमोरियल अल्लाह असद बाबा वुमन आयकॉन पुरस्कार व मोफत कर्करोग, अस्थिरोग तपासणी आणि उपचार मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्र राज्य नर्सेस व आरोग्य कर्मचारी संघटनाच्या जिल्हाध्यक्षा संगीताताई जाधव यांना वुमन आयकॉन पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रामुख्यानं रमाकांत देशपांडे चेअरमन, स्वामी देवेंद्र बाल ब्रह्मचारी, नजमोनिसा शेख अध्यक्ष, डॉक्टर अमजद खान पठाण चेअरमन, असनाज हेल्थ केअर एज्युकेशन मुंबई, एच डी ओ सिंदखेड राजा संजय खडसे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. प्रदीप गावंडे, बुलढाणा, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.